21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. केंद्र शासनाच्या माध्यमातून शेतकरी बांधवांसाठी अनेक योजना राबवल्या जातात. अनेक नागरिकांकडे आणि शेतकऱ्यांकडे आधार कार्ड आहे. आता शेतकऱ्यांना ॲग्रिस्टेक योजनेच्या माध्यमातून 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्तानं फार्मर आयडीचं वितरण केलं गेलं. यामध्ये शेतकऱ्याचं उत्पादन, शेती क्षेत्रफळ, हवामानाची माहिती, बाजारभाव आदी माहिती उपलब्ध असणार आहे. यापूर्वी शेतकऱ्यांना तोटा सहन करावा लागायचा. या कार्डमुळे शेतकऱ्यांना फायदा होईल, असं अकोलेचे उपविभागीय अधिकारी विशाल यादव यांनी नवलेवाडी येथील शेतकऱ्यांना सांगितलंय. प्रजासत्ताक दिनानिमित्तानं उपविभागीय अधिकारी विशाल यादव, तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे यांच्या हस्ते फार्मर आयडीचं वितरण केलं गेलं.
सर्वांना प्रथमतः 26 जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण इथं नवलेवाडी गावामध्ये आलो होतो. केंद्र शासनाची ॲग्रिस्टॅक योजना, महत्वाकांक्षी जी योजना आहे, तर त्या संदर्भात आपण जे शेतकऱ्यांना फार्मर ID देणार आहोत त्याचे सन्मानपत्र आपण इथे आज प्रदान केलेले आहेत. बेसिकली आपल्याला प्रत्येकाला माहिती की भारताचे नागरिक म्हणून आपल्याकडे प्रत्येकाकडे आधार कार्ड आहे. 2008-9 साली प्रत्येकाला आधार कार्ड दिले गेले. आता आधार कार्ड सगळ्यांच्या जीवनात एवढं महत्त्वाचं झालेलं आहे की कोणत्याही गोष्टीसाठी आधार कार्ड आपल्याला लागतं. म्हणजे अगदी मोबाईलचं सिम खरेदी करण्यापासून ते गाडी घेणं झालं, शासनाच्या प्रत्येक कोणत्याही योजनेचा लाभ घेणं झालं, यासाठी आपल्याला आधार कार्ड गरजेचं आहे. त्याच प्रकारे आपण आता ॲग्रिस्टॅक योजनेअंतर्गत शासन प्रत्येक शेतकऱ्यांना फार्मर ID देणार आहे. त्या फार्मर IDचा फायदा असा आहे की त्या शेतकऱ्याचं क्षेत्र, त्याचं उत्पादन, त्या भागामध्ये किती उत्पन्न होतं, हवामानाची माहिती त्या भागात. आता आपण पाहतो की शेतकऱ्याचं उत्पन्न जरी झालं तरी मार्केटमध्ये त्याला बाजारभाव मिळेलच की नाही याची गॅरंटी नसते. का तर त्या भागामध्ये त्या पिकाचं किती उत्पन्न झालेलं आहे हे आपल्याला माहीत नसतं. आपल्याला एक बेसिकली नियम असा आहे की ज्या म्हणजे कोणत्याही पिकाचं उत्पन्न जास्त असेल तर त्याला बाजारभाव कमी मिळतो. याची माहिती आजूबाजूच्या परिसरातली माहिती नसल्यामुळे तोटा शेतकऱ्याला सहन करावा लागतो. या अनुषंगानेच ही जी ॲग्रिस्टॅक जी योजना आहे ती महत्त्वाची आहे. शेतकऱ्यांना शेती संदर्भातले जे विमा योजना असतील, बाकीचे जे कोणते नुकसान भरपाई दिली जाते शासनातर्फे, या सगळ्याचा लाभ या फार्मर IDद्वारे डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. सो सर्वांना माझं हेच आवाहन आहे की प्रत्येकाने, प्रत्येक शेतकऱ्याने त्याची जबाबदारी आहे की फार्मर ID create करून घेणं, ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये सहभागी होणं. तर मी सर्वांना असं आवाहन करतो 26 जानेवारीच्या निमित्ताने की प्रत्येकाने ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये सहभागी होऊन त्याचा लाभ घ्यावा.
याप्रसंगी तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे, निवासी नायब तहसीलदार किसन लोहरे, महसूल तहसीलदार प्रमोद सावंत, तलाठी किसन खाडे, सरपंच विकास नवले, राजेश नवले, बाळासाहेब नवले आणि ग्रामस्थ तसेच शेतकरी मोठ्या संख्येनं हजर होते. Bharat Reghate, C news Marathi, Akole.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.